असं वाटतं की रामभाऊ सातपुतेचा आमदार व्हावा?
कारण 288 आमदारपैकी हुकमाचा एक्का रामभाऊ सातपुतेचा आहे.
हुकमाचा एक्का.
हा, कारण आरोग्य दूत कार्यसम्राट दमदार आमदार आहे. ह्याच्या पाठीमागं 25 वर्ष आमदार होऊन गेलं, परंतु आमदार सातपुतेसारखा माणूस या माळशिरस तालुक्याला भेटला नाही. कारण 1000 कोटीचा निधी जवळपास माळशिरस तालुक्याला आमदार सातपुते साहेबांनी दिलेला आहे.
कोण?
आमचा लाडका भाऊ.
लाडका भाऊ.
हा, रामभाऊ.
रामभाऊ का बरं असं वाटतं?
हा, लाडक्या बहिणीनं मावल पण वाटून घेतलेला आहे.
बरं.
त्यांच्या आत्ता पण त्यांची पोस्ट अशी आहे की घराणेशाही चालती. त्यांच्यापर्यंत जायचं म्हणलं की त्यांना PL phone करा, त्यांच्या कोण असेल ते गाव पातळीवरनं कोण लीडर असेल ह्यांना फोन करा, बरोबर आहे. मग त्यांच्या समेत जायचं, मग त्यांनी सांगायचं आपला माणूस आहे, मग काम होणार, बरोबर आहे. आणि जर तो आपला माणूस नसेल तर त्याचं काम होत नाही. पण रामभाऊ सातपुते यांच्याकडे असं आहे की ते कधीच विसरत नाही कुठल्या जातीचा आहे, कुठल्या पक्षाचा, काय काय काम आहे प्रत्यक्षात तिथं सॉल्व करून देतात. मग अशी माणूस असेल, असे व्यक्ती असेल तर का चेंज करायचा ना, कशासाठी करायचा? मग दुसरे
माणूस माळशिरस तालुक्यात कामाचा माणूस म्हणून ओळख आहे.
कामाचा.
40 वर्ष झालं असा आमदार कधी झाला नाही, ह्या पुढं बी कधी होणार नाही.
का बरं असं वाटतं तुम्हाला की ह्याच्या पाठीमागं झालं नाही, ह्याच्या पुढे बी होणार नाही?
काम करू आमदार काय असतो हे तालुक्याला आमदार राम सातपुतेने करून दाखवलं.
नमस्कार, Times 9 news नेटवर्कमध्ये मी नौशाद मुलानी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, माळशिरस विधानसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने आज आपण माळशिरस तालुक्यातील दहिगाव या गावीमध्ये आलो आहोत. खरं तर माळशिरस विधानसभा निवडणूक म्हटलं तर त्याची रणधुमाळी चांगलीच चालू आहे, कारण येत्या 2-4 दिवसांनी मतदानाचं दिवस आहे, निवडणूक आहे. त्याच अनुषंगाने आज आपण दहिगाव परिसरातील नागरिकांशी, दहिगाव परिसरातील जनतेशी चर्चा करणार आहोत की नक्की तुमच्या मनातील आमदार कोण आहेत, महाविकास आघाडी, महायुती, अपक्ष का इतर पक्षातले. चला हेच जाणून घेण्यासाठी आपण आलेलो आहोत. आपल्याबरोबर सलूनच्या दुकानामध्ये 4-5 ग्रामस्थ आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. सर्वप्रथम काकांना विचारा. काका नमस्कार.
नमस्कार.
गाव दहिगावच का?
दहिगाव.
मला एक सांगा, आता आमदारकीची निवडणूक आहे, 2-4 दिवसांना आपल्याला मतदान करायचं आहे, काय वाटतं मग इलेक्शन मतदान करून कुणाला निवडून आणायचं, महायुतीचा का महाविकास आघाडी?
बरं. आम्ही राम सातपुते, आम्हाला नाही तसलं काय कळत.
का बरं असं वाटतं तुम्हाला राम सातपुते?
नाही नाही, कामाचा माणूस आहे.
कामाचा माणूस आहे. काय कामं केलं तुमच्या दहिगाव?
काय नाही, हाय माझं दिवं दिलं, रस्तं केलं. मागील ते पहिली महत्त्वाची एक गोष्ट आहे की त्यांना मध्यस्थी पुढारी लागत नाही. कुणी सामान्यातला सामान्य जरी गेला तरी त्यांना त्यांच्याकडं त्यांची ती हां, ती भेटतेत आणि एखाद्याचं जे काम असेल ते काम ते तत्परतेने करतात.
सोड, हां. भेटतात. तत्परतेने.
हो, त्यांना.
तुमच्या दहिगाव परिसरामध्ये विकास कामं काय केलेत राम सातपुतेंनी?
कुणी? राम सातपुतेने ही ह्याचं वॉटर सप्लायचं हे आणून दिलं आहे, पुन्हा जलशिवाराचे कामं केले, ते रस्त्यांची कामं केले, ते कोट्यवधी रुपयांचं काम झाले ना त्यांच्यामुळे. हो हो.
रुपयाचं काम झालं.
हो, 4 कोटीची तर नुसती वॉटर सप्लाय आहे.
बरं, या दहिगाव परिसरातून त्यांना मताधिक्याचं लीड मिळू शकतं का?
हो हो, 1000 ते 1,500चा लीड मिळू शकतं.
1000 ते 1,500.
हो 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 हो.
दहिगाव परिसरातून 1000 ते 1,500चं मताधिक्याचं लीड रामभाऊ सातपुते यांना मिळू शकतं. आपल्याबरोबर सलूनचे एक दुकानदार आहेत, आपण त्यांना या असं या बाजूला जरा झालं तर कॅमेरा तुम्ही दिसाल. नमस्कार.
नमस्ते.
काय वाटतं मग आता जसं काका म्हणाले तसं तुम्हाला आमदार बदलायचा का ठेवायचा?
नाही नाही, तेच राम सातपुतेच.
का बरं असं वाटतं तुम्हाला राम सातपुते?
त्यांचं कार्यच चांगलं आहे.
काय कार्य केलं त्यांनी?
त्यांनी कार्य भरपूर रस्त्याचं केलं आहे, विजेचं केलं आहे, डीपीचं केलं आहे.
आणखीन?
आणखीन बरीच अशी कामं झालेली आहेत.
बरेच कामं केले.
बाजारा झाल्या तरी.
बरं, येतील निवडून ते?
हो, 100%.
100% निवडून येतील. 100% रामभाऊ सातपुते हे निवडून येतील बोलले जाते. तुम्ही जरा 2 मिनिट इकडे तोंड केलं तर बरोबर ना? तुम्हाला काय वाटतं नक्की कोण आमदार व्हावं?
<clears throat> Ram सतपुतेच, राम सतपुते.
का बरं तुम्हाला बी राम सातपुते वाटतंय?
कसं आहे, शेतकऱ्या बाबतीत बरं आहे ते.
बरं, हां.
कसं आहे, बंधारे बिंधारे आमचं ओके केलेत.
बरं. आता हे बोलतात म्हणून तुम्ही बोलताय का?
नाही नाही नाही, आमच्या मनानेच मी बोलतो का.
तुमच्या मनानच बोलताय.
हं.
येतील का रामभाऊ सातपुते निवडून?
हो, येणारच की.
येणारच.
हो.
कार्य काय तुमच्या गावात काय केलंय त्यांनी चांगलं?
मग काय, सगळं त्यांनीच केलंय, काय केलं?
सगळं त्यांनीच केलंय.
हां.
दुसऱ्या काय महाविकास आघाडीने कोणी केलं?
नाही नाही नाही.
नाही केलं. येणार निवडून?
हा, येणार.
येणार, निवडून येणार. कार्यक्रम खूप चांगलं केलेलं आहे. आपल्याबरोबर आणखीन एक जण आहेत, आपण त्यांना विचारा. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतं मग तुम्हाला, महायुतीचा का महाविकास आघाडीचा आमदार व्हावं?
आमदार रामभाऊ सातपुते 1000% निवडून येणार.
1000%. आता जसं इतर हे बोलले दोन चार जण रामभाऊ सातपुते, त्यांना बघून तर तुम्ही बोलत का बरं तुम्हाला वाटतं
नाही नाही. कामाचा माणूस, माळशिरस तालुक्यात कामाचा माणूस म्हणून ओळख आहे.
कामाचा.
40 वर्ष झालं, असा आमदार कधी झाला नाही, ह्या पुढं बी कधी होणार नाही.
का बरं असं वाटतं तुम्हाला की ह्याच्या पाठीमागं झालं नाही, ह्याच्या पुढे बी होणार नाही?
काम करू, आमदार काय असतो हे तालुक्याला आमदार राम सातपुतेने करून दाखवलं.
करून दाखवलं.
288 आमदारापैकी आमदार राम सातपुते म्हणून कामाची ओळख आहे.
मला एक सांगा, पुढं बलाढ्य उमेदवार आहेत, प्रस्थापितांचा हात त्यांच्या ह्याच्यावरती, काय वाटतं मग त्यांच्या पुढं राम?
पुढारी एकीकडे आहेत, जनता जागेवर आहे. जनता कुठेही गेली नाही, पुढारी एकीकडे आहे, जनता जागेवर आहे.
पुढारी एकीकडे तर जनता एकीकडे आहेत. बघा, महत्वाचा मुद्दा यांनी सांगितला.
विकासाकडं जनता आहे.
विकासाकडे जनता आहे.
हां.
रामभाऊ सातपुते यांना मताधिक्याचे लीड ह्या दहिगाव परिसरातून मिळेल का?
100% लीड, 1,500 रामभाऊ सातपुतेंना होणार.
100% लीड 1,500नं रामभाऊ सातपुते यांना होईल. आपण आणखीन काय लोकांच्या प्रतिक्रिया अशाच जाणून घेणार आहोत.
चांगला आहे.
बरं, आता तुम्हाला काय वाटतं की कोण यावं आमदार, जानकर का सातपुते?
सातपुते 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 चांगला माणूस आहे, बोलणं व्यवस्थित आहे.
का असं वाटतं सातपुते यावं? चांगला माणूस, बोलणं व्यवस्थित आहे. इतर आमदारांचं बोलणं व्यवस्थित नाही का?
ते काय आम्हाला बाकीचं काय बोलायचं नाही भाऊ, बरोबर आहे का नाही?
बरोबर. मग काय वाटतं मग येईल सातपुते येणार?
सातपुते येणार.
सातपुतेचं बोलणं बरोबर आहे, चांगलं बोलणं आहे असं म्हणतायत. हा मामा, तुम्हाला काय बरं वाटतंय?
नाही, यांची म्हणलेलं तीच बरोबर वाटते.
काय म्हणल्यात हे?
बाकी की आपलं सातपुत्याला द्यायचं म्हणून संपलं.
का बरं सातपुतेला द्यायचं?
सगळ्या बाबतीनं सगळं सहकार्य मिळतंय म्हणल्यानंतर द्यायला काय हरकत आहे?
मग महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत की.
हो की, बरोबर आहे की ती पण पण कामावर आहे ना, सगळे जाते ते सगळी सगळं
हां, कामावर आहे. कामं केलेत का तिथं?
केले ती काम सातपुतेने केले ते कुठली गोष्टी होते.
कोणी केलेत? सातपुतेने केलेत. मग तुमचं मत कोणाला देणार तुम्ही?
आता मत आता <laughs> सातपुत्याला द्यावं लागेल.
सातपुतेला देणार. कामाचा माणूस आहे, आमचं मत सातपुतेला राहील. काय वाटतं, आमदार महायुतीचा हवा का महाविकास आघाडी?
महायुतीचा हो.
महायुतीचं. महायुतीचं कोण बरं?
हे राम सातपुते.
का असं वाटतं की राम सातपुते यावं?
त्यांना कामं भरपूर केले ते.
काय कामं केले तुम्ही?
त्या रस्त्याचे कामं केली त्यांना,
हां, अजून
बिलाची केली, लाईट बिलाची केली.
बिलाची केली, लाईट बिलाची केली. मग त्या कामाच्या जोरावरती या दहिगाव परिसरात निवडून येतील का?
100% येणार.
मग पुढं बलाढ्य उमेदवार आहेत की राव, प्रस्थापित लोकांचा हात आहे त्यांच्यावरती, ते येऊ शकत नाहीत का महाविकास आघाडीचे?
कोणावर नाही, ते येऊ शकत नाही.
नाही येऊ शकत.
नाही.
या गावचं राजकारण कोणालाही कळू शकत नाही, कोणाला कळलं पण नाही, त्यामुळं कळू बी शकत नाही, कळणार पण नाही. गावचं राजकारण खूप वेगळं आहे, त्यामुळं इथली जनता सर्रास सांगते की रामभाऊ सातपुते हे निवडून येतील. तुम्हाला काय वाटतं नक्की, महायुतीचा आमदार हवा का महाविकास आघाडीचा?
महाविकास आघाडीचा.
महाविकास आघाडी. महाविकास आघाडीच कोण बरं? आता महाविकास आघाडीचे उमेदवार आहे उत्तमराव जानकर, पुढं महायुतीचे आहेत उत्तम आपलं रामभाऊ सातपुते.
हां, सातपुते.
मग आता तुम्हाला महाविकास आघाडीचं म्हणजे उत्तमराव जानकर का बरं असं वाटतं उत्तमराव जानकर यावं?
हो, उत्तमराव जानकर. आपलं म्हणजे शेतकऱ्याचं पण मोहरं बघितलं पाहिजे ना.
शेतकऱ्यांचा पण मोहरं बघितलं पाहिजे. शेतकऱ्यांना बघतील असं वाटतं का ते?
आता प्रत्येकजण तर म्हणतोच की बाबा आम्ही असं करू तसं करू, येस तरच.
येस तर पण
हां, परत 5 वर्षात कुणीच बघत नाही मग शेतकऱ्याकडे.
5 वर्षात कोणीच बघत नाही, तरी पण भूमिपुत्र आहे म्हणून उत्तमराव जानकर हे आपल्याला योग्य भूमिपुत्र आहे आणि आमच्या शेतकऱ्यांचा प्रश्न कदाचित सोडवतील भूमिपुत्र असल्यामुळं, म्हणून आम्ही उत्तमराव जानकर महाविकास आघाडीचे यांना मत देणार असतं हे बोलले जात.
जन.
काय वाटतं तुम्हाला, आता 2-4 दिवसांना निवडणूक आहे तेव्हा आमदार बदलायचा का ठेवायचा?
हं. नाही, तोच पाहिजे आमदार, कारण गेल्या 5 वर्षात त्यांनी जे काय केलं आहे, म्हणजे माझ्यासारखा एक दुकानदारी करणारा, बिझनेस करणाऱ्या व्यक्तीला राजकारण हा आम्हाला काही माहीत नव्हतं.
हां,
आम्ही जाणे मतं देणे किंवा जी काय सांगते त्या पद्धतीने मतं देणे हेच केलं आम्ही आजपर्यंत. परंतु सातपुते साहेबांनी आमच्यासारख्या पण लोकांना भाग पाडलं की राजकारण हे किती चांगलं आहे आणि त्यात तो आपल्यासारखी यंग ब्रिगेड पण पाहिजे, हे सातपुते साहेबांमुळे आम्हाला समजलं. आणि माझ्यासारखा सुद्धा बिझनेस करणारा व्यक्तीसुद्धा आज सक्रिय होऊन आम्ही सातपुते साहेबांच्या बाजूने आज आहे, कारण खरंच खूप 5 वर्षामध्ये त्या व्यक्तीने खूप चांगलं काम केलेलं आहे आणि आमचं मत हे फक्त सातपुते साहेबांनाच असणार आहे.
कामं खूप चांगली केलेली आहेत, त्यामुळं आमचं व्यावसायिकांचं, दहिगाव परिसरातील काही व्यावसायिक आहेत, आमचं व्यावसायिक असून आमचं मत फक्त सातपुतेंनाच आहे, स्पष्टपणे त्यांनी भूमिका मांडलेली आहे. आपल्याबरोबर आता तुम्हाला काय वाटतं की आता महायुतीचा आमदार व्हावा का महाविकास आघाडीचा?
माहितीचाच व्हावा, आमदार सातपुतेच व्हायला पाहिजे, कारण 288 आमदारपैकी हुकमाचा एक रामभाऊ सातपुतेचा आहे.
महायुतीचं कोण बरं? का असं वाटतं की रामभाऊ सातपुतेचा आमदार व्हावा? हुकमाचा एक्का.
हां, कारण आरोग्यदूत कार्यसम्राट दमदार आमदार आहे.
हां,
ह्याच्या पाठीमागं 25 वर्ष आमदार होऊन गेलं, परंतु आमदार सातपुतेसारखा माणूस या माळशिरस तालुक्याला भेटला नाही, कारण 1000 कोटीचा निधी जवळपास माळशिरस तालुक्याला आमदार सातपुते साहेबांनी दिलेला आहे.
बर.
आणि गोरगरिबाचे 7-7 आणि 8-8 लाखाचं ऑपरेशन फुकट होतं, हे फक्त आणि फक्त रामभाऊ सातपुत्यामुळेच लोकांना, जनतेला कळालं. लाडकी बहीण योजना चालू केली आणि PM किसान योजना, शेतकऱ्यांना वीज बिल माफ केलं. इतकं मोठं निर्णय ह्या भाजप सरकारनं केलेला आहे. तर त्यामुळं येणारा आमदार हा राम सातपुतेच पाहिजे आणि सत्ता देखील भाजपचीच पाहिजे, दुसऱ्याची नको आहे, कारण केंद्रामध्ये सत्ता भाजपची आहे. त्यामुळं निधी जर प्राप्त व्हायचा असेल आणि आपल्याला सगळी कामं जर व्हायची असेल आणि हा हे विकास जर पुढं चालवायचा असेल तर आमदार सातपुते शिवाय पर्याय नाही.
केंद्रात सत्ता भाजपची म्हणून राज्यात देखील सत्ता भाजपचीच आली पाहिजे आणि रामभाऊच आले पाहिजे, व्यक्तिगत मत आहे, स्पष्ट मताने त्यांनी सांगितलेलं. भैया नमस्कार.
नातेपुतेच आहे मी.
हां, काय वाटतं आता नातेपुते परिसरात, मग नातेपुते झालं, दहिगाव झालं, एकच झालं, आता आमदार बदलायचा का ठेवायचा?
नातेपुते. आमदार बदलायचाच यंदा.
बदलायचा. हां, कोण हवंय बरं?
उत्तम जानकर निवडून येणार आहे 100%.
येणार 100%. का असं वाटतं उत्तमराव जानकर निवडून येतील?
का म्हणजे त्यांचे गेल्या 30 वर्ष झालं प्रत्येक ह्याच्यात आहे का नाही, गोरगरिबांना काय बी मदत वगैरे ही काय बी असून द्या, आमदार हो त्यांची म्हणजे जनतेची इच्छा माळशिरस तालुक्याची.
माळशिरस तालुक्यातील जनतेची इच्छा आहे की आमदार उत्तमराव जानकर व्हावे. एक तरुण मतदार आहे, तरुण मतदाराच्या मध्ये कुठंतरी उत्तमराव जानकर यांची क्रेज दिसते आपल्याला. हां, आम्ही विचारणार.
तुम्ही आले.
मला एक सांगा, आता आमदार बदलायचा का ठेवायचा?
जो विकास करेल तोच राहायला पाहिजे आणि महागाईवरती मात केली पाहिजे.
जो विकास करेल तो राहायला पाहिजे.
ही जी महागाई वाढली ती पहिल्यांदा कमी केली पाहिजे.
बरं, आता मला सांगा, ह्या 5 वर्षामध्ये जे आमदार होते त्यांनी विकास कामं काही केलेत का नाही?
केली केली हां,
केलेत का? केलेत. मग आता आमदार बदलायचा का ठेवायचा?
ठेवला तर चालेल,
ठेवला तरी चालते. तुमचं काय मत आहे?
असं पाहिजे.
पाहिजेत.
हां,
का बरं पाहिजेत म्हणता तुम्ही? तेच आमदार, दुसरे आमदार चालणार नाहीत का?
चालतात, माणूस केलं चांगलं आहे.
माणूस केला चांगलं आहे.
हां,
आणखीन काय तुमच्या गावात विकास कामं केले? तुमच्या व्यवसायासाठी त्यांनी काय सोय उपलब्ध करून दिली?
व्यवसायासाठी नाही, पण व्यवसाय जी आहे, व्यवसायवाल्यांना जी अडचण येते त्या व्यवसायाचा जी दर माल मागला तो कमी केला पाहिजे. आज तेल डबा 1200 रुपयाला होता, आज 2250 रुपयाला आहे.
पण सरकार माहितीच आहे ना,
किती असलं तर महागाईवरती मात केली पाहिजे एवढं आहे.
महागाईवरती मात केली पाहिजे आणि आम्हाला आमदार तो ठेवायचा, स्पष्ट मत आहे.
या ठिकाणी छोटं टेलरिंगचं दुकान आहे, काही मतदार बांधव बसलेले आहेत, आपण त्यांना विचारूयात. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतं मग आता आमदार बदलायचा का ठेवायचा?
ठेवलाच पाहिजे.
का बरं ठेवायचा?
काय जनतेसाठी, सामान्य जनतेसाठी ते करतायत, त्यामुळे ठेवला पाहिजे.
काय केलं त्यांनी?
कोणाचे काही पण साधारण छाटछूट कामं असली, वैयक्तिक कामं असली, ते पण सॉल्व्ह केलं. आतापर्यंत साधारण माणूस आमदारापर्यंतच्या लेवलला जात नाही आणि गेला पण नाही आतापर्यंतच्या.
जात नाही, गेला पण नाही. मग आता
हां, मग आता आता काय होतं आहे, सामान्य माणूस त्यांना जाऊन तिथं जाऊन भेटून येतोय आणि वैयक्तिक जाऊन त्यांची कामं तो स्वतः सॉल्व्ह करून येतोय, त्यांना कोणाचीही गरज पडत नाही.
भेटून कोण बरं उमेदवाराचं नाव काय?
आतापर्यंत काय होतं, उमेदवार रामभाऊ सातपुते.
कोण? रामभाऊ सातपुते. मग स्पष्ट सांग म्हणजे आम्हाला कळलं पाहिजे.
हां, स्पष्ट स्पष्ट.
हां,
आतापर्यंत काय होत होतं, आतापर्यंत बघा लोक आतापर्यंत आमदार खासदार होऊन गेलेले, ही घराणेशाहीतून होऊन गेले आहेत. त्यांची आतापर्यंत त्यांची पोस्ट अशी आहे की घराणेशाही चालती. त्यांच्यापर्यंत जायचं म्हणलं की त्यांना PAला फोन करा, त्यांच्या कोण असेल ते गाव पातळीवरनं कोण लीडर असेल ह्यांना फोन करा, बरोबर आहे. मग त्यांच्या समेत जायचं, मग त्यांनी सांगायचं आपला माणूस आहे, मग काम होणार, बरोबर आहे. आणि जर तो आपला माणूस नसेल तर त्याचं काम होत नाही.
बर.
पण रामभाऊ सातपुते यांच्याकडे असं आहे की ते कधीच विसरत नाहीत, कुठल्या जातीचा आहे, कुठल्या पक्षाचा काय काय काम आहे, प्रत्यक्षात तिथं सॉल्व करून देतात. मग असे माणूस असेल, असे व्यक्ती असेल तर का चेंज करायचा ना, कशासाठी करायचा? मग दुसरे उमेदवार असे चालणार आहेत का? चालणार आहेत का? आतापर्यंत तर चालले नाहीत. त्यामुळं आपल्याला ते रामभाऊ सातपुतेच पाहिजेत.
सर्वसामान्यांचे प्रश्न तातडीने सोडवणारे आणि दुसरी गोष्ट सांगायला गेलं तर त्यांच्याकडे गेले की लगेच प्रश्न सोडवणारे, म्हणून तेच आमदार आम्हाला हवेत, रामभाऊ सातपुते असं व्यक्तिगत मत आहे. काका तुम्हाला काय वाटतं?
काम करणारा माणूस पाहिजे.
काम करणारा माणूस पाहिजे.
हम्म.
मग आता गेल्या 5 वर्षामध्ये, हे जे 5 वर्ष गेलं त्या 5 वर्षामध्ये जे आमदार रामभाऊ सातपुते यांचं काम कसलं आहे?
हम्म. एक नंबर कामकाज झालेला आहे.
एक कामकाज चांगलं एक नंबर झालेलं आहे.
हम्म. हम्म.
मग महाविकास आघाडीचं जे आता उमेदवार आहेत ते जर निवडून आलं तर कामकाज होणार नाहीत का?
हम्म. हम्म. होणार नाही ते.
का बरं होणार नाहीत?
कामकाज नाही ना त्यांचं काय एवढं.
कामकाज नाही, त्यांना निवडून दिलं तर कामकाज करतील.
हम्म.
ह्या भागात त्यांना निवडून कुठे दिलं? तर ते आता उभं राहिलेत.
हां.
हा,
यांना फक्त आमदार व्हायचं आहे, आमदार करून दाखवायचं त्यांना.
हां. काम करणाऱ्या माणसाला जनता निवडून देणार आहे.
बर. मग तुमचं मत वैयक्तिक तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कोणाला आहे?
हं. कमळाला आहे.
कमळाला आहे. आमचं मत वैयक्तिक कमळाला आहे. आम्ही नाव घ्यायला टाळाटाळ केली पण आमचं मत कमळाला आहे, समजून जायचं आपण. हा, तुम्हाला काय वाटतं
आमचं बी मत कमळालाच आहे.
कमळाला म्हणजे नक्की कोणाला?
राम सातपुत्याला.
राम सातपुते. का बरं राम सातपुते?
त्यांनी कामं केलेत भरपूर.
काय काय कामं केले ते?
त्यामुळे रस्त्याचे कामं, कुठं दवाखान्याचे कामं,
हां, रस्त्याची कामं, दवाखान्याची कामं, त्यामुळं त्यांनाच निवडून द्यायचं का?
मग हां तेवढून रामभाऊ सातपुते यांनाच द्यायचं निवडून.
रामभाऊ सातपुते यांनाच निवडून द्यायचं, स्पष्ट मत आहे ह्या दहिगाव गावातील जनतेचं.
नमस्कार मामा.
नमस्कार.
आता आमदार बदलायचा का ठेवायचा थेट प्रश्न आहे.
ठेवायचा.
कोण आहेत आमदार आणि का ठेवायचा आणि ठेवायचा का?
राम सातपुते आहेत, कारण विकासच केला आहे तसा तालुक्याचा.
काय विकास कामं केल्या तुमच्या तालुक्याचे?
भरपूर रस्ते केलेत, बंधारे केलेत, आरोग्य सेवा सगळे.
बर, ते तालुक्यात केले, तुमच्या गावात काय केले?
आमच्या गावात रस्ते केलेत की, पाणलोट क्षेत्र केलं आहे, सभामंडप दिलेत, गोरगरिबाची दवाखान्याची कामं केलेत, सगळं केलं आहे भरपूर.
हां हां, बर बर, सगळं केलंय. मग येतील का या भागातून निवडून आमदार राम सातपुते?
हां, येणार की.
येणार.
या आम्ही तर 100% मतदान देणार.
100% मतदान रामभाऊ सातपुतेला देणार आणि 100% रामभाऊ सातपुते निवडून येणार. या दहिगाव परत का ठेवायचा?
आमदार ठेवायचा हे आपला रामभाऊ सातपुते.
का बरं वाटतं ठेवायचा? रामभाऊ सातपुते का ठेवायचा?
त्यांची कामगिरी तशी आहे, बरीच कामं केले ती गावातली.
काय कामं केलेत?
ते आरोग्य दूत बी आहेत ना, समजा आता हाय मठ जे आहेत ते सगळं त्यांचंच आहेत.
हां, त्यांचं ते.
हां,
अजून काय काय विकास कामं केले तुमच्या दहीगावात?
अजून विकास बराच केलेला आहे. म्हणजे हां,
बराच केलेला आहे. महाविकास आघाडीचा जर उमेदवार जर आला इथनं तर काय ती कामं करणार नाही?
काहीच काम करणार नाही, काहीच काम करत नाही, काहीच काम करणार नाही ते माणूस.
काहीच काम करणार नाही. एवढं विश्वासानं कसं बोलू शकतो? काहीच काम करणार नाही.
पहिल्यापासूनच तसला आहे ते माणूस.
पहिल्यापासून तसला आहे.
हो, जानकर जानकर साहेब.
कोण तसला आहे? जानकर साहेब.
हां,
मग आता आमदार साहेब कसलं आहे ते? राम सातपुते एक नंबर.
एक नंबर, अरे एक नंबर. हो, निवडून येणार की, का तर गावातलं लीड तर आहेच कमळाला.
येतील निवडून? निवडून येणार.
हो, गावातनं लीड आहे, दहेगावमधनं लीड भेटणार.
गावातनं लीड आहे, दहीगावातनं त्यांना लीड भेटेल? भेटेल.
हो, भेटणार 100%.
दहीगावातनं रामभाऊ सातपुते यांना लीड भेटणार 100% असं बोलले जातं.
हां
आता 2-4 दिवसांना मतदान आहे, इलेक्शन आलं आहे, मग कोणाला मतदान करायचं नक्की?
हां,
महाविकास आघाडी, महायुतीचा आमदार बदलायचा का ठेवायचा?
तर ठेवायचा, हेच आमदार ठेवायचा.
कोण बरं हेच कोण?
आमचा लाडका भाऊ.
लाडका भाऊ कोण?
हा, रामभाऊ.
रामभाऊ. का बरं असं वाटतं?
हा, लाडक्या बहिणीनं मावल पण वाटून घेतलेला आहे.
बर, लाडक्या बहिणीचं पैसे तुम्हाला मिळालं का?
हां, हो, मिळालं मिळालं.
मिळालं.
हां,
अजून काय काय कामं केलेत रामभाऊन इकडं तुमच्या गावात?
लय कामं केले ते.
लय कामं केले ते,
लाईटा हे समध्या वक्की केलेलं आहे, सडकं बिडकं समधी रस्तं केले ते.
ओके केलेलं आहे.
हां.
आज दुसरा आमदार इथनं मग चालणार नाही का तुमच्या गावात?
नाही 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 नाही, हेच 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 आमदार येणार निवडून, येणार.
नाही चालणार, हेच आमदार. आणि येणार का निवडून? येणार. आजी सुद्धा म्हणतायत की हेच आमचा लाडका भाऊ, लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ म्हणून रामभाऊ आमचाच आहे आणि आमचा रामभाऊच येणार. काय वाटतं मग आता इलेक्शन आहे, 2-4 दिवसांना मतदान करायला जायचंय, दिवस जवळ आले, ते बिगुल वाजले तर रणधुमाळ्या चालू आहे, त्या आपल्या गावात चर्चा चालू आहे.
काय
नक्की आपल्या गावात काय चर्चा चालू आहे बरं?
चर्चा चालू आहे.
आमदार बदलायचा का ठेवायचा?
आपल्या गावात म्हणजे आता दहेगावचा पहिल्यापासूनच विचार 50-60 होतं.
बर
आता इतक्या वेळेस मागच्या वेळेस चार पुढाऱ्यांनी जोर जर जोर लावला तरी निंबाळकरला मतदान वाढून गेलं, तर ते तीच परिस्थिती राहणार आता.
बर, तीच परिस्थिती. मग आता काय परिस्थिती राहील बरं?
हां,
कोणाच्या बाजूने परिस्थिती राहील?
नाही, आता कसं आहे, सर्वसामान्याच्या घरी गेलं तर लक्षात येतं की ते बाबा लाडकी बहीण योजना, पैसे मिळाले ते, आपलं रेशन फुकट मिळते, अजून शेतकऱ्यांना 2000 रुपये येतात, त्यामुळे माणसं म्हणते ते काय नसण्यापेक्षा थोडं तरी मिळतं म्हणले ही का चांगली नाहीत, असं शेतकऱ्याचं मत आहे.
हां हां, बर हे का? बर, तुमचं वैयक्तिक मत काय?
माझ्या मताप्रमाणे शक्यतो सातपुते लागण्याची शक्यता आहे.
सातपुते लागल.
हां,
म्हणजे हे लाडकी बहीण योजना चालू केली म्हणून लागल का काय काम आहे ते?
नाही नाही, काम आहे, काम आहे का.
काय काय काम आहे ते त्यांची?
आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या कामामध्ये तो पण पोचलेला माणूस आहे तो.
बर
सर्वसामान्य दवाखाना असो, कोणाचा असो, DP बसणारे असो, ते डायरेक्ट संपर्क आणि डायरेक्ट काम, डायरेक्ट काम, हा एवढा महत्त्वाचा मुद्दा आहे त्याच्यात
बर, डायरेक्ट संपर्क आणि डायरेक्ट काम, एवढं महत्त्वाचं म्हणून रामभाऊ सातपुते लागू शकतंय.
लागू शकतात.
डायरेक्ट संपर्क, डायरेक्ट काम म्हणूनच रामभाऊ सातपुते येऊ शकतात असं दहिगाव परिसरातील ग्रामस्थांनी आपल्याला सांगितलं. त्याचे आपण जनमत घेतलेले आहेत. मित्रांनो, येत्या 20 तारखेला मतपेटीमध्ये काय पडतंय आणि त्याच मतपेटीतून 23 तारखेला काय रिझल्ट निघतोय हे येणारा काळ ठरेल. मात्र 23 तारखेची उत्सुकता हे सर्वांनाच लागलेली, आपण देखील आपल्याला देखील उत्सुकता लागलेली. व्हिडिओ जर्नलिस्ट फरहान मुलानीसह मी Naushad Mulani, Times 9 Marathi news, Dahigaon, Malshiras. Times 9 Marathi, ध्यास नव्या संकल्पाचा.